मित्रांनो सप्रेम भीम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्यार्थ्यांना त्यांना प्रेरणा देणारी जी भाषणे केली त्यांचा आढावा आज आपण घेणार आहोत तर बघूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भाषणे विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली भाषणे मग ते विद्यार्थ्यासमोर असोत सार्वजनिक सभेत असोत राऊंड टेबल कॉन्फरन्समधील असोत संविधान सभे सभेसमोरील असोत राजकीय सामाजिक आर्थिक किंवा धार्मिक कार्य दिलेली असो ती संपूर्ण भाषणे ज्ञानाच्या सुवर्णकर्शातून तावून सोलाखून निघालेली अनंत प्रकाशकिरणे आहेत ती कालजही आहेत ती भाषणे आजही सर्वांना प्रकाशमान करतात आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आणि पृथ्वीचे अस्तित्व राहील तोपर्यंत त्या सखोल ज्ञानाची अत्यंत प्रदीप्त किरणे जगात पसरलेल्या काळोखाला समोर करून समाजात उत्साह आणि असीम ऊर्जा भरण्याचे निरंतर कार्य करीत राहणार सवंग ज्ञान प्रचूर भाषण कौशल्य हे बाबासाहेबांचे मुख्य वैशिष्ट्य होते वाक चातुर्य विवेक संयम सखोल ज्ञान सहिष्णुता आणि औदार्य यांचे परिपूर्ण व्यासपीठ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्भीडता हे त्यांचे शस्त्र होते त्यांच्या या विशेष गुणामुळे ते आपल्या हितशत्रूंना त्यांची जागा दाखवू शकले वक्तृत्व कलेचं महत्त्व विशद करताना त्यांनी विद्यार्थ्यांना केलेला उपदेश ते वक्तृत्व ही कला आहे कमवावी लागते काही जणांना ती उपजतच येत असेल महाराष्ट्रात नामदार गोखले हे पट्टीचे व्यक्ती होते याबद्दल कोणी शंका घेणार नाही मेकाले नावाच्या ग्रंथकर्त्याची पुस्तके नामदार गोखले यांनी मुखोद्गत करण्याचा सपाटा चालविला सर्वच सर्वच मेकाले त्यांना तोंडपाठ येत होता मुंबईचे सर मेथा प्रसिद्ध वक्ते म्हणून गणले जातात ते आपली भाषणे लिहून काढून तोंडपाठ करीत सध्या मिस्टर चर्चिल यांना हाऊस ऑफ कॉमन्स मध्ये इंग्रजी भाषेवर मोठे प्रभुत्व असलेला वक्ता असे ते देखील आपली भा आपली भाषणे लिहून नेतात लोकसत्ताक राज्य असलेल्या युगात उत्कृष्ट वक्तृत्वाची फार आवश्यकता आहे जो शत्रूची देखील आपल्या प्रभावी वक्तृत्वाने वळवून घेतो तोच महापुरुष हो वक्तृत्व ही कला अवगत होण्यासाठी अविरत श्रम केले पाहिजे मी देखील प्रथमता भेदरट होतो सिडनॅम कॉलेजमध्ये मी जेव्हा प्रोफेसर होतो त्यावेळी विद्यार्थ्यांपुढे भाषण देताना माझे मन द्विधा होईल उच्च पुढे महाराजा पोरगा म्हणून माझी टिंगल होईल अशी मला भीती वाटत होती मी वादविवाद मंडळीपुढे फारसा भाग घेतला नाही चांगला बोलू शकेन असे मला वाटत नसेल माझी वक्तृत्वकला वाढविण्यासाठी मी फार पराकाष्ठेचे पराक कर... पराश परिश्रम घेतले बारा बारा तेरा तेरा वेळा मी माझे भाषण लिहून काढले आहे आता यापेक्षा कोणालाही अधिक या सांगता येणार नाही अशी माझी माझ्या मनाची खात्री होई तेव्हाच मी भाषण करीत असे आज जे काही थोडेफार मी बोलू शकतो ते परिश्रमाने अवगत केलेल्या ज्ञानामुळेच बोलतो असे म्हणावे लागेल राजकारण म्हटलं की भाषण आलंच आणि भाषण म्हटलं तर त्यासाठी चतुरस्पर्शी ज्ञान आणि वक्तृत्व कला यांचं अभिनव विलन आलंच धाराप्रवाह भाषणाशिवाय राजकारण जिंकता येत नाही लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवा गाजवता येत नाही त्यातल्या त्यात बहुरंगी ज्ञान जर असेल तर लोकांच्या टाळ्या नक्कीच घेतल्या जाऊ शकतात एखादा उमेदवार हा आर्थिकदृष्ट्या जर कमजोर असला आणि त्याच्याकडे पारंगत भाषण कौशल्याचं ज्ञान नसेल तर तो निवडून निवडणूक जिंकणार याची शाश्वती असते त्याचे भाषण लोकांच्या मनावर अधिकच परिणाम करून जाते आणि प्रभावी ठरते त्याच्या भाषणाला लोकांची गर्दी उसळते त्याच्या भाषणातले शब्द आणि माणसाचे रक्त उसळत जाते भाषण कौशल्याचा अभाव असेल तर तो फारशी गर्दी खेचवूच शकत नाही म्हणून राजकीय क्षेत्रात पाय ठेवताना भाषण कौशल्याचे ज्ञान असणे आवश्यक आहे सभा तोच जिंकून जातो ज्याचे भाषणावर प्रभुत्व असते टाळ्या तोच घेऊन जातो ज्याच्या नसानसात वक्तृत्व कला ही भिनलेली असते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे याचे सर्वात मोठे आणि आदर्श उदाहरण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अकरा ऑक्टोबर एकोणीसशे अडतीस रोजी पुणे येथे आयोजित अस्पृश्य विद्यार्थी संमेलनात विद्यार्थ्यांना केलेले अत्यंत मार्विक अध्यक्षीय भाषण आजचे संमेलन जरी विद्यार्थ्याचे असले तरी येथे असलेल्या समूहाकडे पाहिल्यास येथे विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थी तरच अधिक आहेत जसे भाताच्या खिचडीत तांदळापेक्षा डाळात जास्त पडावी तशी स्थिती या संमेलनाची झाली आहे ज्या अर्थी हे विद्यार्थी संमेलन आहे अर्थी विद्यार्थ्यांना उपदेश पर दोन शब्द सांगणे मी माझे कर्तव्य समजतो कारण मी जो आज येथे आलो आहे तो विद्यार्थ्यांच्या संमेलनासाठी आलो आहे आजच्या संमेलनाचे अध्यक्षपद स्वीकारताना मी कार्यकारी मंडळच काही अटी घातल्या त्या सर्व विद्यार्थी मंडळाने मान्य केल्या असल्यामुळे आजच्या संमेलनाचे वैभव व शोभा थोडी कमी झाली असेल माझे भाषण मुख्यतः विद्यार्थ्यांकरिताच असल्याने इतर जणांच ते तरी निरस वाटण्याचा संभव आहे तथापि ते विद्यार्थ्यांना आवडेल असे मला वाटते विद्यार्थ्यांनी मला ही संधी दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद हे माझे आद्य कर्तव्य समजतो माझ्या आयुष्य सध्या खेड्यापाड्यातील अशिक्षित अडाणी त्रस्त झालेल्या अशा लोकांची गाराणी ऐकून ती निवारणार्थ खटपट करण्यात व त्यांच्या विवंचनेत जात आहे त्यामुळे विद्यार्थी वर्गाकडे जसे धावेच पाहिजे तितके लक्ष देण्यास अवसर सापडत नाही त्यामुळे मी विद्यार्थ्याकडे दुर्लक्ष करतो असा काहींचा समज झाला असून कधी कधी तसा सुरही निघत असल्याने नसल्याचे मी ऐकले आहे परंतु एक गोष्ट प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छित ही की एकटा मनुष्य आपल्या आयुष्यात विविध प्रकारची कार्य उत्तम तऱ्हेने पार पाडू शकत नाही या याबाबत एका कर्त्याचे शुभाषित मला आठवते इफ यू वॉन्ट सक्सेस यू मस्ट बिन यअर माइंडेड वरील म्हणण्यात फार मोठा अर्थ भरलेला आहे कारण एकटा मनुष्य सर्वच गोष्टी करू करू म्हणेल तर तसे करणे त्याला अशक्य होईल तेव्हा एक ना धड भाराभर चिंध्या यासारखी कोणतेही कार्य धड न करता अनेक कार्यांना हात घालणे योग्य नाही आपल्या समाजाच्या दृष्टीने विचार केल्यास आपण उपलब्ध असलेली साधन सामग्री फारच अल्प आहे तेव्हा माणसाने लहान लहान कार्य हातात घेऊनच ती पार पाडण्याचा प्रयत्न करावा हे उत्तम आणि म्हणूनच दृश्य समाजाच्या जुलमाने त्रस्त झालेल्या दुबळ्या अडाणी समाजाच्या कार्याचा बोजा मी शिरावर घेतला आहे आणि त्या कार्यामुळे विद्यार्थ्यांकडे जितके लक्ष द्याव्यास हवे तितके देता येणे शक्य नाही अर्थात त्याचा अर्थ मी विद्यार्थ्यांच्या विरुद्ध आहे असं नाही उलट मी जरी राजकारणात समाजकार्यात पडलो असलो तरी मी आजन्म विद्यार्थी आहे तेव्हा विद्यार्थ्याला विद्यार्थ्याविरुद्ध कसे राहत आहे मला अभ्यासासाठी लागणारी पुस्तके वारंवार घ्यावी लागतात आज मजवर एक हजार पुस्तकांच्या खरेदीचे देणे आहे असे जरी असले तरी माझी पद दानगे आहे ते अजून गेली नाही मुंबईतील कोणत्याही पुस्तकाच्या दुकानात मी पुस्तके उधार आणू शकतो परंतु माझ्या विद्यार्थ्यांच्या कार्यात खंड पडू देत नाही कारण हे माझे दांडगे व्यसन होऊन बसले आहे तेव्हा विद्यार्थ्यांच्या विरुद्ध मी कसा राहीन तर धन्यवाद मित्रांनो आज इथेच थांबूया पाहूया पुढचा